खरी गोष्ट आहे की जसं काल बदलापूरमध्ये घडलेली घटना अतिशय निंदनीय आहे. आपण जर बघितलं, आता राज्यामध्ये आपण यशस्वी शिंदेच्या प्रकरणापर्यंत बोलत होतो की यातली तरुणी सुरक्षित नाही, तर आज वाईट वाटतंय, खेद वाटतोय की या ठिकाणी 3 वर्षाची मुलगी, एक लहानसं बालक सुद्धा जर सुरक्षित नसेल तर महाराष्ट्र सरकार करतं काय? सुरक्षिततेचं नेमकं काय आहे त्यांचं धोरण? 1,500 रुपये देऊन तुम्ही जर अधिकृतरित्या मतदान विकत घेण्याचा जर काय तुमचा डाव आहे, तर मी निश्चित सांगते तुम्हाला, हे असले धंदे करण्यापेक्षा आपल्या राज्यातल्या महिलांना सुरक्षित ठेवण्याचं काम करा. खरा भाऊ असेल आणि खरा लाडका भाऊ बनायचा असेल तर ही लाडकी बहीण योजना करून यांच्या तरी सुरक्षिततेचं काहीतरी केलं पाहिजे. गृहमंत्री या ठिकाणी झोपलेले आहेत. आत्ताच या ठिकाणी सर्वांची एकच बोंब आहे की गृहमंत्री कुठेही दिसत नाहीत. गृहमंत्री हे दिल्लीला गेले आहेत. मला असं वाटतं गृहमंत्र्यांकडे वेगळी जबाबदारी द्या, ज्यांनी दिल्लीमध्ये जाऊन त्यांचं संरक्षण करावं, त्यांच्या पक्षाचं संरक्षण करावं. इथल्या महिलांच्या संरक्षणासाठी आता आम्हाला खरा लाडका भाऊ हवा आहे. आणि या दृष्टिकोनात मी निश्चित सांगेन, जर महाराष्ट्रामध्ये लहान बाळांपासनं ते तरुण महिलांपर्यंत ते लेडीज बाकीच्या गोष्टींमध्ये जर सुरक्षित नसेल तर आता मुलींनी शिकून घराबाहेर पडताना नेमकं करायचं काय? अशा पद्धतीमध्ये सावित्रीच्या लेकींची जर अवहेलना होत असेल तर आमची एकच मागणी आहे, या ठिकाणी आम्हाला नुसतं आरोपीला पकडलं, आरोपीचं असं केलं नको, तर त्या आरोपीला पकडून शिक्षा झाली पाहिजे आणि ती भर चौकात फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमच्या महिलांची मागणी आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.